नमस्कार स्वराज्य लेखनी मंच आयोजित ऑनलाइन काव्य स्पर्धेत मी देव थोरात मुकामपोस तालुका सिन्नर जिल्हा नाशिक येथून माझी स्वरचित कविता वसंत ऋतू ही आपल्या पुढे मानतो आहे कवितेचे शीर्षक आहे वसंत ऋतू चाफा पळस पांगरा आले फुलून चाफा पळस पांगरा आले फुलून अंगणी स्वर्ण वृक्ष हा बाहवा किती पिवळा देहाने mm. स्वर्ण वृक्ष हा बाहवा किती पिवळा देहानी वड पिंपाळा जांभूळ पाने कवळी फांद्याने वड पिंपाळा जांभूळ पाने कवळी फांद्यानी गोड आंबट करऱ्यांची न्याहारीला मेजवानी गोड आंबट कर्यांची मेजवानी अथरून ला लाल फुले केला त्याने होथरून लाल फुले केला त्याने ओ कहर वाट पाहतो कुणाची वेडा हा गुलमोहर वाट पाहा तो कुणाची वेडा गुल मोहर गेला सोडून शिशिर आला वसंत बहर गेला सोडून शिशिर आला वसंत बहर फुला फुलातून कन गोळा करती भ्रमर फुला फुलातून कन गोळा करती भ्रमर पाने गळताना झाडे नाही दुखात खचली पाने गळताना झाडे नाही दुखात खचली उन छेलून माथ्याशी नव्या पानाने नटली उन झेलून माथ्याशी नव्या पानाने नटली असा वसंत ऋतू हा देई मनाला उभारी असा वसंत ऋतू हा देई मनाला उभारी खंत नसावी कशाची घ्यावे नव्याने भरारी खंत नसावी कशाची घ्यावी नव्याने भरारी धन्यवाद